ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राहुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने व आमचे राहुरी युवक काँग्रेसचे अध्यक्ष नंदुभाऊ गागरे, शहराध्यक्ष सुनील भट्टड, तालुकाध्यक्ष दिलीप जठार, देवळी प्रवरा शहराध्यक्ष केदार चव्हाण या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या संयुक्तपणे इथं नोकरी महोत्सव मेळावा राहुरीमध्ये आम्ही आयोजित केलेला आहे. सुशिक्षित बेकारांचे प्रमाण लक्षात घेता एक चांगलं काम हाती या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. साधारण 1000 लोकांना नोकरी देण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि संपूर्ण राहुरी तालुका, देवळी प्रवरा 32 गावं मंडल आणि नगर आणि पाथर्डी तालुका ह्या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही ह्याचं नियोजन केलेलं आहे. पण नगर जिल्ह्यातल्या कुठल्याही सुशिक्षित बेकारांना ह्या ठिकाणी एंट्री करता येईल त्याप्रमाणे आम्ही एक वेबसाईट तयार केलेली आहे, नाव नोंदणीची सुटेबल, त्याच्या स्कॅनरवर सुटसुटीतपणे त्याची नाव नोंदणी होऊ शकते. पाचवीपासून तर कॉलेजच्या इतर शिक्षणापर्यंत ते प्रवेश आम्ही ठेवलेला आहे. हा मेळावा आयोजित करताना साधारण 3 ते 4 हजार सुशिक्षित बेकार येण्याची आम्ही अपेक्षा बाळगतो आणि त्या पद्धतीने आमचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. 21 तारखेला राहुरी येथे मंगल कार्यालयामध्ये याचं नियोजन आहे आणि याची सगळी तयारी जी आहे ती सगळी तयारी एक 10-12 दिवसामध्ये पूर्ण होईल अशी आमची खात्री आहे.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.